नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. एकूण काय, मोठ्यांच्या आज्ञेचे पालन करणे, मनापासून करणे हा लहानांचा धर्म आहे, हा रामांचा निश्चय आहे. चंद्राचे सौंदर्य समाप्त हो, हिमालयाचा सर्व बर्फ वितळून जाऊ, सागर आपली मर्यादा उल्लंघो, पण राम आपल्या पित्याला संकटातून वाचवल्याशिवाय राहणार नाही. एतत् रामस्य रामत्वम. सत्तेकरिता चालणारी भांडणे साऱ्या जगात दिसतात, पण सत्ता त्यागणारा एवढा प्रखर पुरुष कोणी पाहिलाय का? ज्यांचा राज्यावर धर्मतः पूर्ण अधिकार आहे ते राम हे सारे म्हणतायत. लक्ष्मण म्हणतो, दादा तू जर हे ठरविलेच असशील तर ठीक आहे, जशी तुझी इच्छा, पण मी तुझ्याबरोबर वनात येणार. भगवंत म्हणतात, लक्ष्मणा आज अयोध्येला तुझी जास्त गरज आहे. दोघे भाऊ आजोळी आहेत, आयांमधलं वातावरण ठीक नाही. बाबांच्या प्रकृतीकरिता मातांना सांभाळण्याकरता तुला इथे थांबले पाहिजे. यावर लक्ष्मणानं काय उत्तर द्यावं? दादा, जितके तुझे ऐकायला पाहिजे होते तितके मी ऐकले, पण मी तुझ्यापासून दूर राहावे हे मी तुझं कधीही ऐकणार नाही. मला माता पिता माहीत नाही. माझ्या जीवनातली सगळी नाती मी तुझ्या चरणी अर्पण केली आहेत. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुन्नान्यं जाने नैव जाने न जाने अग्रतस्ते गमिष्यामि पंथानं तव दर्शयनम आहरिष्यामि ते नित्यं मूलानी च फलानी च. भगवान म्हणतात, जा मातेला विचारून ये. लक्ष्मण सुमित्रा मातेकडे जातात. भगवान भगवती सीतेच्या महालात येतात. जेथे राघव तेथे सीता. एक गोष्ट लक्षात असू द्या की आत्तापर्यंत भगवंतांच्या नेत्रात एकदाही अश्रू तरळले नव्हते. वडिलांची ती अवस्था पाहिली, कौसल्या मातेशी बोलले, लक्ष्मणाला काही सुनावले, पण भगवंतांच्या डोळ्यात अश्रू नाहीत. भगवान श्रीरामांना सहजगत्या रडू येत नाही. या प्रसंगी भगवान श्रीरामांच्या नेत्रात अश्रू कुठे दिसतात? जेव्हा ते सीतामातेच्या महालात प्रवेश करतात तेव्हा. त्या ठिकाणचं वर्णन महर्षी वाल्मिकींनी जे केलंय ते केवळ अद्भुत आहे. भगवान प्रवेश करतात, आतपर्यंत पोहोचतच नाही. जेथून त्यांनी सीतेला पाहिले तेथेच एका खांबाला टेकून उभे राहिले. भगवती सीता लगेच जवळ येते. तिने पाहिले भगवंतांच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहत आहेत. सगळ्या ठिकाणी भगवान धैर्याने वागले, पण जानकीचा चेहरा पाहताच त्यांचे धैर्यसुद्धा खचले. प्रभूंच्या मनात एकच विचार येतो, कसे दिवस काढणार माझी सीता?
कुठेतरी माणसाला आपलं मन जसं मोकळं करण्याचं स्थान लागतं, प्रभूंच्या जीवनात ते स्थान भगवती सीता आहे. सत्यनिष्ठेबद्दल, पितृभक्तीबद्दल, धर्मपालनाबद्दल वेगवेगळ्या भूमिका वठवीत असताना अंतःकरणात चाललेले क्रंदन किंवा मनावर आलेला ताण कुठे सैल होणार? भगवती जानकी ते स्थान आहे. तिला अजून काहीच ठाऊक नाही. ती धावत येते, प्रभूंना विचारते, काय झाले? प्रभू म्हणतात, जानकी आज वनात जायचे. सीता म्हणते, मग त्यात काय झालं? त्याच्याकरिता एवढे रडता? जाऊया, आपल्याला काय, अयोध्या काय आणि वन काय, सगळं सारखंच. भगवंत म्हणतात, तुला नाही, मला एकट्याला जायचे. सीता म्हणते, नाथ मी ते कदापि होऊ देणार नाही. नाही सीते, मी तुझा निरोप घेण्यासाठी आलोय. सीता म्हणते, तुम्ही इतरांचे निरोप घेऊ शकाल, माझा निरोप तुम्हाला घेता नाही येणार. निरोप कसला माझा घेता? जेथे राघव तेथे सीता. चंद्राला सोडून ज्योत्स्ना कधी राहिली आहे का? सूर्याला सोडून प्रभा कधी राहिली आहे का? शंभूला सोडून अंबिका कधी राहिली आहे का? मग रामाला सोडून सीता कशी राहू शकेल? तुमच्या चरणांची ही छाया तुमच्या सोबत राहू देत. प्रभू म्हणाले, सीते, वनवासात कितीतरी दुःख असतात. त्यावर भगवती सीता म्हणते, नाथ, ज्या दिवशी दैवाने तुमच्याशी माझी गाठ घालून दिली ती सुखदुःखांसाठी. माझ्या पतीचे चरण अरण्यात हिंडत असताना मी महालात बसून असावे हे मला योग्य वाटत नाही. माझे आईबाबा जरी इथे भेटायला आले, पहिला प्रश्न मला विचारतील, सीते, आम्ही तुला हे शिकवलं होतं का? महालात पतीच्या सोबत राहिलीस आणि वनात जावं लागलं तर पतीने एकट्याने जावं हा धर्म नव्हे. भगवान किती प्रकारे समजवतात, पण भगवती जानकी ऐकत नाही. प्रभू तिला वाघ, सिंहांची, राक्षसांची भीती दाखवतात, पण सीता म्हणते, नाथ, तुम्ही माझ्यासोबत असताना मला कशाचीही भीती वाटत नाही. असल्या गोष्टी सांगून तुम्ही मला येथे ठेवण्याचा प्रयत्न करूच नका, ते कदापि शक्य नाही. माझ्या बाबांनी कुठल्या भित्र्या माणसाला मला दिलेले नाही. भगवंत म्हणतात, सीते, माझ्यासोबत यायचे झाले तर सगळी संपत्ती त्यागावी लागेल. जानकी धावत जाते, थोडे पाणी आणते, हातावर पाणी सोडून म्हणते, हे घ्या, सगळ्या संपत्तीवर पाणी सोडले. आपल्या राज्यातल्या सेवकांना, ब्राह्मणांना, तपस्व्यांना बोलवा, त्यांना या घरातील जे काय हवंय ते घेऊन जायला सांगा. या घरातील मला काही नको, मला फक्त माझा राम हवाय. यावर भगवंत काय बोलणार? महाराज दशरथांच्या जवळ कैकई मातेच्या महालात सगळे गोळा झालेत. सीता सुद्धा वनवासात जाणार. महाराज दशरथ अति विकल होऊन रडतात. ते भगवती जानकीला खूप समजवतात. भगवती जानकीने आपल्या पितृतुल्य श्वशुरापुढे व्याकुळ होऊन इतकंच सांगितलं, बाबा, तुमची सेवा करावीशी वाटते, पण आत्ता श्रीरामांच्या चरणांना सोडून मी इथे कशी राहू? वनातून परतल्यावर मी अहर्निश तुमची सेवा करेन.
सगळेजण त्या ठिकाणी जमलेत. महाराज दशरथांनी रामांना विनंती केली, रामा, तुला जायचे असेल तर जा, पण माझे एक म्हणणे, तू फक्त आजची रात्र माझ्याजवळ राहा, उद्या सकाळी उठून जा. मला तुझ्याशी खूप बोलायचं आहे, मनातल्या खूप गोष्टी सांगायच्या आहेत. प्रभू म्हणतात, बाबा, कैकई मातेने मला आज सायंकाळच्या आत अयोध्या सोडायला सांगितले. एवढ्याशा मुद्द्याकरता तुम्ही दिलेल्या वचनांपासून मागे फिरू नका. 14 वर्ष संपताच एखाद्या वासरानं धावत गाईकडे यावं तसा मी तुमच्याकडे धावत येईन. बाबा, तोपर्यंत तुम्ही स्वास्थ्य सांभाळा. महाराज दशरथ व्याकुळ होऊन सारं दृश्य पाहतायत. येतो म्हणून प्रभू प्रणाम करतात. तेव्हा कैकई म्हणते, रामा, मी असे जायला सांगितले नव्हते, वल्कले घालून जायला सांगितले. आई, आत्ता आमच्याकडे वल्कलं नाहीत, पण माझ्याकडे आहेत ना. कैकई म्हणते. हृदय विदीर्ण करून टाकणारे ते दृश्य आहे. कैकई मातेने प्रभूंना वल्कले दिली. भगवंतांनी अलंकार आधीच काढून ठेवले होते, आता वस्त्रे देखील काढली आहेत. वडिलांसमोर वल्कले परिधान केली. लक्ष्मणाने देखील वल्कले परिधान केली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे कैकई मातेने सीतेला देखील वल्कले दिली. तिला नेसता येईना, तिने वल्कलं कधी पाहिलीच नव्हती. भगवान श्रीराम तिला दुसऱ्या दालनात घेऊन जातात. प्रभू तिला वल्कलं कशी परिधान करायची ते शिकवतात. प्रथम प्रभूंनी तिला वल्कलं घालून दाखवली. वल्कलं परिधान केलेली सीता त्या ठिकाणी येते. दोन सत्पुरुषांनी हस्तक्षेप केला तिथे, सुमंत्र आणि वसिष्ठ. सुमंत्र किंचाळले, कैकई, आता तुझी मर्यादा संपली. अयोध्येच्या राजस्नुषेला वल्कलामध्ये आम्ही अयोध्येच्या बाहेर जाऊ देणार नाही. वसिष्ठ मुनी म्हणाले, कैकई, आता जर तुला स्वतःला सावरता येणार नसेल तर ऐक, तुझ्या नियमाप्रमाणे रामाला मी वनात जाऊ देईन, पण आलेल्या भरताला मी आज्ञा करेन आणि राज्याभिषेक सीतेचा करेन. आत्मेयमिती रामस्य पालयिष्यति मेदिनीम, हे वसिष्ठांचे वचन आहे. महाराज दशरथांना वचनातून सोडवावे आणि कैकईचे मनोरथ विफल व्हावे म्हणून वसिष्ठांनी शोधून काढलेला हा तोडगा होता. राजकारणात असे तोडगे असतात. अयोध्येच्या राजस्नुषेला अनलंकृत अवस्थेत आम्ही जाऊ देणार नाही, ही सर्वांची भूमिका आहे. भगवंतांनी भगवती जानकीला पुन्हा आत पाठवले. पुन्हा तिला सगळी वस्त्र अलंकार धारण केले. लक्ष्मणास सुमित्रेचा उपदेश. लक्ष्मण निघताना सुमित्रा मातेला प्रणाम करतात. भगवती सुमित्रा लक्ष्मणाला सांगते, लक्ष्मणा, आता तुला एकच कर्तव्य आहे, दादाची सेवा करण्याकरता तुला त्यांच्यासोबत जायचे आहे. लक्ष्मणा, हे परमभाग्य आहे की रामवनाला निघालेत आणि सेवेची तुला संधी प्राप्त होते. अशी संधी आयुष्यात सगळ्यांना प्राप्त होत नसते. या संधीचा पुरता लाभ घे. रात्रंदिवस या दोघांची सेवा कर. रामम दशरथम विद्धि माम विद्धि जनकात्मजाम अयोध्याम अटवी विद्धि गच्छतात यथा सुखम. सेवा करताना तुला माझी अथवा बाबांची आठवण होता कामा नये, अयोध्येची आठवण होता कामा नये. भगवान श्रीराम तुझे पिता आहेत, जानकी तुझी आई आहे.
जेथे श्रीराम मुक्काम करतील ती जागाच तुझ्यासाठी अयोध्या आहे. आता आम्हा सर्वांना आणि अयोध्येला विसर. मनोभावे रामाची सेवा कर. हा लाभ सर्वांना प्राप्त होत नसतो. धन्य सुमित्रा माता, तिने स्वतः लक्ष्मणाला हा उपदेश केला. वाल्मिकी आणि तुलसी रामायण या दोघांमध्ये हा उपदेश सारखा आहे. उलट सुमित्रेला याचा अभिमान वाटतो. भगवंताच्या सेवेत अर्पण करण्याकरता आपला एक तेजस्वी पुत्र माझ्याकडे आहे. भगवंताची भक्ती करणारा मुलगा जिच्या घरी जन्माला आला तिचेच जीवन सफल झाले. नाहीतर जगात मुलांना जन्म देणाऱ्या माता कमी का आहेत? पण तिची कूस खऱ्या अर्थानं उजवली, जिने भगवत भक्त पुत्राला जन्म दिला. इकडे महाराज दशरथ बेशुद्ध पडले आहेत. भगवान विचार करतायत, बाबा बेशुद्ध असतानाच निघता येईल, जागे असताना निघता येणार नाही. ते सारखे हात धरून ठेवतील, पुन्हा पुन्हा रडतील. मातांना प्रणाम करून भगवान निघतात. बाहेर रथ उभा आहे. वल्कल धारण केलेल्या अवस्थेत भगवान लक्ष्मण जानकीसह रथावर आरूढ होतात. समोर प्रचंड जनसमुदाय आहे. ते लोक ओरडतात, आम्ही बंड पुकारू, आम्ही भरताचे राज्य स्वीकारणार नाही, आम्ही विद्रोह करू. अवघी जनता अशा प्रकारे घोषणा देते. भगवान प्रणाम करून सर्व लोकांना विनंती करतायत, हे जे लोक तुम्ही बोलता आहात ते अयोग्य आहे. तुम्ही बंड पुकारावे असं माझ्या बाबांनी काही केलं नाही. भरताचे राज्य जर मला मान्य आहे तर तुम्ही विद्रोह केल्याने तुमचा प्रमाद होईल. तुम्ही असे करू नका. माझी विनंती आहे, भरताला सुखानं राज्य करू द्या. माझ्या बाबांना सुखी करा. तुम्ही माझ्यावर प्रेम करताना मग माझी तुम्हाला शपथ आहे. मला मार्ग द्या, मला कर्तव्याच्या मार्गाने चालू द्या. वेड्यासारखी लोक धावत राहतात. नागरिकांचे तर सोडाच, पण त्या दिवशी सकाळपासून हत्तींनी, गायींनी अथवा घोड्यांनी देखील पाण्याला सुद्धा स्पर्श केला नाही. गवताच्या काडीला देखील स्पर्श केला नाही. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.